हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर ताई आणि दाजी इथे मोटर लावत आहे, येरीमध्ये टाकलेले आहे आणि त्यांना भरायचं होतं वापरण्यासाठी पाणी. तर विहिरीला पाणी पण नव्हतं, पण हेच पाणी भरणं होतं, पण जमलं नाही. त्यांनी काय केलं, इकडे मोटर जोडत बसले आणि इकडेच बघताय की अरे चाली कशी व्हायना, मोटर खराब झाली की काय, पण लाईनच नव्हती. जेव्हा घरी घरी येऊन बघितलं तेव्हा लाईन नाही आणि किती वेळचे ते परेशान झाले. तिकडे घरी पण येऊन बघितलं नाही लाईन आहे किंवा नाही, आणि आम्ही पण सांगितलं नाही त्यांना. ते बिचारे दोघे पण तिकडे खूप मेहनत करत बसले आणि आम्ही पण त्यांना सांगितलं नाही. आणि संध्याकाळ पण झाली, पाणी तर काही भेटलंच नाही. तर ताई बोलली की जाऊ द्या, आणू सकाळी. तर खूप परेशानी होती पाण्याची. तसं तर पाऊस पडला की भरपूर पाणी असतं, पण उन्हाळ्यात थोडेफार हाल होतात पाण्याचे. तर त्यांच्या विहिरीला पाणी नसल्यामुळं, असलं की लगेच ते मोटर लावून पाणी भरून घेतात ड्राम. आणि हे बघा संध्याकाळचं वातावरण, आणि आम्ही मस्त बसलो होतो निवांत स्वयंपाक ते आवरून. आणि मी थोडंसं शूट केलं आणि आभाळ तर इतकं आलेलं होतं, खूप आलेलं होतं. आणि खूप छान हवा फ्रेश मस्त बाहेर बसले की खूप छान हवा लागायची. आणि सकाळची क्लिप आहे. तर इथे कोंबडीनं अंडे दिलेले आहे आणि ही चाली आहे आमची तयारी. तर ताईनं दिलेला आहे वानुळा. तर ही बहिणीची माया आहे, तर तिनं सगळं दिलं, मिरची पावडर, शेवाळ्या, कुंडाई, खारोडी. आणि आत्ता आम्ही निघलो आहे. तर आमचे संपलेले आहे आणि इथे दाजी मला सोडवायला आले. तर हे आहे अजिंठा आणि इथे बस, इथून बस पण लागते, पण ही गाडी होती तर हिच्यामध्ये मी बसले आणि डायरेक्ट होती औरंगाबाद. तर म्हटलं चला छान आहे आणि त्याच्यात लेडीज पण होत्या, त्याच्यामुळं मला काही वाटलं नाही. तर आता निघालो आहे औरंगाबादला. तर सुखाचे दिवस संपले आहे आता आमचे आणि आता दुःखाचे दुःख दुःखाचे दिवस सुरू होणार आहे. तर किती पण दिवस राहिलं तर एक दिवस यावंच लागतं आपल्या आपल्या घरी. आणि तनू तर खूप नाराज झालेली होती आणि मी पण झालेले होते. मला बिलकुल पण करमत नव्हतं, कारण की खूप सवय लागली होती आम्हाला मुलांची. परत दुसऱ्या मग बहिणीची मुलगी होती, तर आम्ही सगळे आणि ताई दाजी असे भरपूर जणं झालतो आम्ही, तर मस्त वाटत होतं.
आणि हे कोणतं गाव आहे काय माहिती, सिटी मला काही मी वाचवलं पण नाही, कारण की माझी ना म्हणजे मला मूडच नव्हता वाचवायला आणि त्याच्यामुळं मी काही लक्ष दिलं नाही. तर होतं ना ते, आपण खूप दिवस झाले राहिलो गावी आणि मग यायचं म्हटलं की खूप कंटाळा, म्हणजे वेगळंच वाटतं ते, एकदम भयान वाटत होतं. तसं झालं होतं आम्हाला दोघीला पण. तर ताई बोलत होती राहा, दाजी पण बोलत होते, पण नाही राहिलो आम्ही, कारण की घरी येणं पण गरजेचं होतं. तर चला आता गावाकडचे व्लॉग संपलेले आहे आणि आता इथून पुढे आमचे व्लॉग येणार, तर कंटिन्यू बघा. चला भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हे आहे औरंगाबादचं बस स्टँड. तर इथे येणार तनूचे पप्पा आणि आम्ही जाणार घरी. चला बाय मग.